कोणतंही चुकीचं काम किंवा घोटाळा केला नाही असं पार्थ पवार यांनी म्हटलेलं आहे. अधिकची माहिती देण्यास पार्थ पवार यांनी मात्र नकार दिलेला आहे.
आम्हाला तेच म्हणणं आहे ना, नियम तुमच्यासाठी सगळे गुंडाळून ठेवले ना, की जमीन जी ॲक्वायझेशन झालेली परत कशी मिळते हा नियम आहे का? मग महाराष्ट्रातले अनेक शेतकरी, अनेक लोक उद्यापासून चला मागतील जमीन, आमचं भूसंपादन झालेलं परत द्या, तर सरकार देणार का? ही जमीन पार्थ पवारला कशी देऊ शकतात? पार्थ पवारच्या कंपनीला कसं देऊ शकतात? तुम्ही फुलेशाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणतात, सर्वसामान्य माणसाला दिलेली असलेली ही जमीन असेल तर ती एखाद्या महारत्नाच्याच माणसाला मिळाली पाहिजे. यांचं बेसिक ऑब्जेक्शन आहे, सरकारलाही ऐकावं लागेल. मग कलेक्टर कसं म्हणतात की जमीन आमच्या ताब्यात आहे? मग तुम्ही अठराशे कोटीचं जमीनचं तीनशे कोटी व्हॅल्युएशन कुठून काढलं? मग तुम्ही मुद्रांक शुल्क का नाही भरलं? आणि कोणता नियम पार्थ पवारांनी पाळला हे पार्थ पवारांनी सांगावं. या सगळ्या विषयाचा खुलासा पार्थ पवारांनी करावा.
स्थिती मी पण समजून घेईन, कारण उशिराच्या नंतर ते वृत्त मी पाहिलेलं आहे. आज जरूर या विषयावरती माहिती घेईन आणि स्वतंत्रपणाने आपल्याजवळ समाज.